नमस्कार. आज 14 जानेवारी, मकर संक्रांत. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित एक शुभेच्छा माझीही या उपक्रमात मी श्रीमती कल्पना दिलीप मापूसकर माझी मकर संक्रांतीविषयीची एक अभंग रचना सादर करते. शीर्षक आहे अभंगाचे मकर संक्रांत. तिळाची उष्णता, गुळाचा गोडवा, खमंग दाण्याचा तीळ गुळ. तिळाची उष्णता, गोडवा गुळाचा, खमंग दाण्याचा तीळ गुळ. गोडभाव मनी नको बोलू फक्त, मकर संक्रांत आहे आज. विसरून जाऊ कालची कटुता, विसरून जाऊ कालची कटुता, नांदावी एकता साऱ्यांमध्ये, नांदावी एकता साऱ्यांमध्ये. तिळगुळ खाऊ, एकमेका देऊ, एकमेका देऊ, एकात्मता गाऊ सारे जण, एकात्मता गाऊ सारे जण. सण हा सौख्याचा नसावी दंगल, सण हा सौख्याचा नसावी दंगल, नांदावे मंगल सर्वांमध्ये, नांदावे मंगल सर्वांमध्ये. भरडून आज जातपात दाणे, भरडून आज जातपात दाणे, मानवता नाणे खण आणेल, मानवता नाणे खण आणेल. उडवा पतंग, उडवा पतंग, द्वेषराग दूर, हाती ठेवा दोर मानवता, हाती ठेवा दोर मानवता.